आज माझ्याकडे एक ड्रेस आला होता ड्रेसच्या बाही लावायसाठी. बाही दिलेली होती त्यांनी, फक्त बाही लावायची होती. मग आपण जे सरळ कपडा होता त्याचे बाहीचा आकार देऊन घेतलेला आहे. ही बाहीची फ्रंट बाजू आहे, खालची बॅक साईडची बॅक बाजू आहे. आणि बाही लावताना पण जिथं पायपिंग दिली ती फ्रंट साईड पण वर ठेवलेली आहे. दोन्ही फ्रंट साईड वर ठेवायच्यात, बाहीची पण आणि ड्रेसचे पण. अशा पद्धतीने जिथून मार्जिन सुरू झालं आहे तिथून आपण बाही पकडली आणि तिथून आपण टीप मारायला घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची. ह्याला पायपिंग असल्यामुळे आपण वरून हे करतोय. माझा धागा तुटला मशीनचा नेमका. बराच वेळा शूट करायचा असेल तेव्हा धागा तुटतो किंवा मशीनमध्ये काहीतरी गडबड होतेच होते नक्की. असो, मग बाही आपण जोडायला घेतलेली आहे. मध्ये जे मार्किंग बाहीला केलं तर ते बरोबर शोल्डरच्या तिथे मध्ये येईल आपलं, खांद्याच्या तिथे. अशा पद्धतीने बाही जोडून घेतली. पायपिंग असल्यामुळे आपण बाही जी आहे ती खालून जोडतोय, पण बऱ्याच वेळा बाही जी आपण नॉर्मल ड्रेस शिवताना जो बाही लावतो ना, दोन्ही कापड एकाच साईडला पकडून दोन्ही कापड आतमध्ये, हे कसं गोटच्या खाली आपण बाही पकडली त्यामुळे ते दिसतंय की आपण ह्याला बाही लावलेली आहे म्हणून. प्रॉपर आपण जसं कटिंगमध्ये करतो, शिवताना करतो तसं जर केलं तर ते कळून येत नाही आपण ह्या ड्रेसला नंतर बाही लावली असं मला सांगायचं आहे. पायपिंगच्या ड्रेसला तसं करता येत नाही, त्याला आपल्याला खालूनच बाही लावावी लागते. खूप सोपं आहे. अशा पद्धतीने बाही लावून झालेली आहे माझी फिनिशिंगमध्ये ती पण. हे पहा, अतिशय छान पद्धतीने लागल्या गेलेली आहे. याला आता आपण फिटिंगची टिप मारून घेऊयात आणि ड्रेस घालण्यासाठी तयार. मग चला बाय. असेच व्हिडिओ नवीन नवीन पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.